भांडायला लागले माझ्या, बोलते तिला घेतलं ना मला नाही घेतलं बोलते व्हिडिओमध्ये. मग ताई मला चिरवतात, तिला बोलते ब- बगर नाही बोलते जावं तिला बगर भुजे. वत्सा मालकरी माणसं अशी कशी गो.
गेलती काय आरतीला स्वतः?
मंडळी, आता आमच्या गावातून पालखी सोहळा निघालेला आहे. तुला राग आले ग, तुला राग आले ग. नमस्कार, मी कविता, तुम्हा सगळ्यांचे कविता पाटील ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. तर आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना चांगला जाऊ दे, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत अशी गणपती बाप्पाजवळ प्रार्थना करते. तर मंडळी, आज आहे दोन नोव्हेंबर आणि आज वार आहे रविवार आणि आज छान अशी भागवत एकादशी आहे, म्हणजेच पंढरपूरची यात्रा. तर तुम्हा सर्वांना एकादशीच्या व पंढरपूरच्या यात्रेच्या खूप खूप शुभेच्छा. तर मंडळी, तुम्हाला बॅकग्राऊंडला खूप जास्त कावळ्यांचा ते कोकणाचा आवाज येत असेल तर आमच्या इथे अंगणामध्ये झाडाखाली ना एक कावळा मरून पडलाय, त्याच्यामुळे सगळे कावळे गोळा झालेत आणि नुसते ओरडतायत. म्हणजे बघा ना, आपण बोलतो नाही का, माणूस मेल्यावर जशी सगळेजण जमतात आणि रडतात, तसंच मला म्हणजे आज इतकं नवल वाटलं की तिथे कावळा मरून पडला तर सगळे कावळे एकत्र गोळा झालेत आणि ते ओरडतायत, म्हणजे रडतायत त्याच्यासाठी. काय देवाची लीला आहे बघा ना, काय देवाने सगळं बनवून ठेवलं सगळ्यांसाठी. तर मंडळी, आता भात कापणी लोकांनी केलेली आहे आणि पाऊस इतका लगातार चालू झालाय की ते भात कापलेल्या शेतामध्ये असं ते तरंगले वरती आणि त्या भाताला मोड आलाय. तर असे म्हणजे बघून इतकं वाईट वाटतंय ना की शेतकरी वर्षभर शेती पिकवण्यासाठी, धान्य पिकवण्यासाठी म्हणजे राबराब राबतोय आणि पावसाने असं सगळं गोंधळ घालून ते सगळं वाया घालवलेलं आहे. मी काल ना एक याच्यावर व्हॉट्सॲपवर व्हिडिओ बघितली, ते बघून मला म्हणजे अक्षरशः माझे डोळे पाण्यामध्ये भरले की देवा का असं करतोय तू, का असं करतोय. म्हणजे हातातला घास तोंडामध्ये घालायचा तो तू हिसकावून घेतोय सगळ्यांकडनं. खूप जास्त वाईट वाटलं मला, कारण आणि यावर्षी धान्य इतकं पिकलेलं होतं ना की काय विचारायला नको, पण पावसाने सगळा गोंधळ घालून ते सगळं वाया घालवलेलं आहे. लोक पा जे भात एक जोडणी क करून जे खळ्यामध्ये जमा केले ते अक्षरशः पाण्यातून भरून घरी घेऊन येत आहेत. ते म्हणजे बघून मन इतकं दुखावलंय ना, नको ना देवा कोणासोबत असं करू, नको ना करू. कारण की माणूस किती कष्ट करतोय, तर शेतकऱ्याचं कष्ट इतकं आहे की वर्षभर तो कष्ट करतोय बिचारा आणि थोड्यासाठी तू सगळं हिसकावून घेतलंस त्यांच्याकडून. म्हणून खूप वाईट परिस्थिती, खूप वाईट परिस्थिती. तर मंडळी, मी ट्रिपवरून गुरुवारी रात्री दीड दोन वाजता घरी आलेली आहे आणि मग शुक्रवार आणि शनिवार दोन दिवस मस्त आराम केला. आराम म्हणजे ह्या लोकांनी पसारा घातलेला होता घरामध्ये ना, तो सगळा आवरण्यामध्ये माझे दोन दिवस निघून गेले. त्याच्यामुळे मी काही व्हिडिओ बनवलेच नाही. बरं चला, रविवारपासून तुमच्यासोबत छान असं घरचा व्हिडिओ घरचे व्हिडिओ बनवेन आणि तुमच्यासोबत ते शेअर करेन मी. सो आता ब्लॉगमध्ये सगळ्यांनी कंटिन्यू जा. आणि आज एकादशी आहे, तर मी आत्ता छान अशी देवबाप्पांची सगळे आंघोळ घालणार आहे, छान अशी देवपूजा वगैरे करेन, त्याच्यानंतर मग चाय वगैरे पिऊन घेईन. सो आता ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. आणि आमच्या गावामध्ये हरिनाम सप्ताह सुरू झाला आहे शुक्रवारपासून, पण मला तिथे काही जायला जमलं नाही, कारण की मी या लोकांनी इतका पसारा घातला, तो आवरण्यामध्ये माझा वेळ निघून गेला. दुसरी गोष्ट म्हणजे दमलेली पण होती, तर चला बरं थोडंसं आराम. तर आज आमच्या गावामध्ये पालखी सोहळा आहे पंढरपूरच्या यात्रेनिमित्त हरिनाम सप्ताह बसवला आहे त्याच्यामुळे. सो गेली तर तुमच्यासोबत मी जाईन तिकडे आणि सगळं तुमच्यासोबत शेअर करेन. तर आता सगळ्यांनी ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा आणि मी तुमच्यासोबत बोलतीये. मला घाम बघा किती आलं आणि तुम्हाला बॅकग्राऊंडला कावळ्याचा इतका आवाज येत असेल की काय विचारायला नको. हे बघा तिथे कावळा मरून पडलाय, तुम्हाला दिसत असेल कावळा मरून पडलाय. आणि सगळे कावळे बघा कसे ओरडतायत आणि सगळे कावळे नुसते ओरडतायत. सो चलो आता सगळे कामावरून घेते. आणि पावसाने एकदम अंधार करून ठेवलाय आणि वातावरण इतकं बदललंय ना मंडळी, त्याच्यामुळे असं म्हणजे प्रत्येक माणूस असं वाटतं की आजारी पडलंय, असं झालंय नुसतं. सो चलो हे बघा मंडळी. तर मंडळी मस्त इथे देवबाप्पांची आंघोळ वगैरे घालून छान अशी आता देवपूजा मी केलेली आहे. हे बघा, चला उठा, चलो बेटा उठो, नाही नाही करो. मंडळी पाऊस बघा किती पडतोय. आता हे का पाऊस पडायचा दिवस आहे का, काय बोलायचं पावसाला. आता पालखीला जावायचं होतं आमच्या गावात, पावसाने एकदम जोरात धुमाकूळ घातले नुसतं. बघा पालखीला बरं जावायचं होतं आता, तर पाणी बघा बरोबर पडते. <laughs> सप्त्याची वाट लागली सप्त्याची. नाही मोनू झोपली बघ कसा उलटा तंगड्या करून. मोनिश मस्त सुट्टी एन्जॉय करते. नाही इथे चिन्मय मोबाईल घेते ना बसले, तुझ्या तर चापट द्यावा असं वाटते. उठ यायचा भारी भारी. चला मंडळी, आता आमच्या गावातून पालखी सोहळा निघालेला आहे. कार्तिकी एकादशी निमित्त आमच्या गावामध्ये हरिनाम सप्ताह असतो, तर छान असं पालखी सोहळा निघालेला आहे. हे बघा किती भारी ना, मस्त एकदम.
इकडे बघा, आमच्या पोरी बिरी आल्या मस्त, आमच्या पोरी बिरी आल्या मस्त पालखी. पाणी पडतंय वर्षाच्या. हो नाण्याने कॅमेरा चालू केला, मला लांब पडला पाहिजे.
तुळजापूरला द्यायला पाहिजे होता नाही का?
चला आता पालखी निघले आहे मंडळीने, जाम पाणी पडतंय, काय करायचं आता? चलो होईल तसं होईल आता.
ए चला ये पोरी.
नाही रडत नाही. मम्मी मम्मी. चला आता इथं मस्त रिंगण होईल संतोषी मातेच्या मंदिराजवळ. पाऊस पडतोय ना, त्याच्यामुळं पालखी एकदम घाईघाईमध्ये चालली. तुला राग आले ग, तुला राग आले ग. तर मंडळी आता मस्त आम्ही रिंगण वगैरे खेळलो, काही फुगड्या नाही खेळल्या का तुम्ही? हो चला आता परवा दिवशी चालेल. मांडवाची परवा आपण आहे पोरी चिकट झालाय म्हणून आज मावरवल्या मावरवली काय गेली. तर आता मस्त मसा दूध आईचा डोका येत आहे व्हिडिओ मध्ये. तर मंडळी आता आम्ही संतोषी मातेच्या मंदिरापाशी आलो आहे, म्हणजे त्यांचं मंदिर आहे, त्यांच्या घरातून मसा दूध दिलं जातं सगळ्यांसाठी. आणि मस्त गोल रिंगण आम्ही केलं आणि मस्त धमाल मस्ती केली. आणि आमची बाय बाय काय दिसतं लांब लांब मालक मालकरी माणूस आहे बाबा. चला मसाला दूध पिऊयात आणि पुढे जाऊया घरी. ओके, सो आता ब्लॉग मध्ये सगळ्यांनी कंटिन्यू जा. काही वेळामध्ये आम्हाला म्हणजे माझ्या शेजारी ताई, शेजारी ताई आमची. बाबा मी घाबरले बरोबर बरोबर काय काय टाकलं काय. चला मंडळी आता पालखी रिटर्न झाले, आता डायरेक्ट कुठे जा मंदिरात का? आता डायरेक्ट मंदिरात. इकडे आमची सृष्टी माझ्या पोऱ्याला दाखवते मावशीकडे बघ.
हो, आमचा आमचं पाणी आमचं पाणी सुन्नासला माझ्या तिथं पिवायला तर टाइम नाही भेटला, तर बरोबर घेऊन आले मसाला दूध. गळा हा ना, पावसाने पालखीचं माझ्या का वेळी ग केवढी मजा करीत जातो. चला आता डायरेक्ट मंदिरात जाऊ ना. वेलाच्या आत्या आहे ना, ती मंदिरातच बसले. वेलाच्या आत्याचं जरा पाय दुखताय ना, म्हणून आली नाही बरोबर.
अशा प्रकारे
मग तर आ- हे बघ आमच्या आई त्यांच्या घरा मस्त मसाला दूध पिऊशी आलो आज नाही का आई?
चला, नैनानं नाव ठेवायचं.
हा चला चलो मंडळी, आता या गल्लीच्या पालखी निघले, आता डायरेक्ट त्या बाजूला निघाल.
नाच.
या बघा जावतचा काय चाललाय जावतचा. मालकरी माणसं अशी कशी गो?
ए गेलती काय आरतीला? स्वतः चली नाही. ही आज आली ना, मला इथे मालकरी लोकांचा
अरे मग पालखी पाल पालखीला तर चल.
कीर्तनाला पत्ता नाही. हा, जाऊन आली ना, मी दिसलीच नाही तुम्हाला. त्याला मी काय करू?
मी नव्हतीच, मीच नव्हती.
तुम्हीच नव्हत्या.
आई अजून तिला भर देतात तिकडं.
बरं नाही
अरे मी फिर फिरून आलो मी दमलो.
सासूने साथ द्यायला मीच नाही दिसली अख्ख्या पालखीत ना.
बरोबर बरोबर.
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम. दररोज उपस्थित असतो.
हे बघा आता सगळे मंडळी मस्त फराळ करायला बसले.
हरिभक्त पारायण धुरुदादा दापोडे, हरिभक्त पारायण द्वारकानाथ महाराज ओवरी, हरिभक्त पारायण संतोष महाराज पाटील दापोडे, हरिभक्त पारायण जनार्दन महाराज आज बहुसंख्येने.
भगर आणि आमटी, भगर आणि आमटी वाढतात सगळेजण. इकडे बघा, आता आम्ही बसलो फराळ करायला एकादशीचा.
वाढून घे ना, बस ना अनिता.
हा हे बघा जावंच आता मला ये वरती फलार मस्त. बाबा इकडे बघा, बाबू आमचं चटणीचे उशा आले बाबू. कार्तिक, अय कार्तिक.
अय कार्तिक,
या मंडळी मस्त फराळ करायला भगर आमटी आणि चटणी. उद्या बघा घास मारतात.
आमटी पाहिजे.
बाई भांडायला आले माझ्या, बोलते तिला घेतलं ना मला नाही घेतला बोलते व्हिडिओ मध्ये. मग ताई मला चिरवतात, तिला बोलते बगर नाही बोलते जावं तिला बगर भुजे. मालकरी माणसं तुम्ही शोभते का तुम्हाला बोलायला?
अरे हे माणसांना काही सांगून फायदा नाही. भले एक दिवसाची एकादशी करतात त्यांना बगर पण जण आहे ती. हा खाऊ का नको खाऊ.
हो तुम्हाला सवय आहे जास्त.
हा हा, मग आम्हाला रोज उपास सांगला तरी आम्ही रेव.
हा.
मग हा
आम्हाला आला दिवस सारखा. आम्ही मान नाही घातली फक्त.
तुम्ही पण खात नाही का?
आम्ही पंधरा वर्ष सोळा वर्ष झाले बायको.
माल घाला बाबा चला आता. अजून गावा नाही का बापा बोल.
गवत्या ना तिला आमटी दे.
हो बाबा तुम्हीच घाला मला, आम्हाला नाही जमणार मला.
आम्ही दोघं पण नाही घालत.
भाऊ पण नाही खात? बरं आहे मग तुमचा. पोरं खातान का?
पोरांना बनवायचा रविवार.
हा बरं आहे बरं आहे घ्या. ए वंदना ताई, म्हणजे साडी नसते बदलली तर मॅचिंग झालं असतं आपण. मी सकाळी अशी साडी लावलेली, मॅचिंग झालं असतं आपण दोघी जणी. चला मंडळी आता आम्ही जाऊन आलो सप्त्यामधून मस्त भगर आणि आमटी विमटीचा फराळ करून शा. आई तुम्हाला आवडला आमटी आणि भगर? हा आत्ता तिथेच होत्या कीर्तनामध्ये. मला काही कीर्तनामध्ये जायला नाही जमलं कारण का प्लांटवरती जायचं होतं म्हणून. तर मी पालखी लगेच आलो घरा ना, थोडं नंतर मग पुन्हा गेलो फराळ खावासाठी. मोठं मोठं कानाचं घालून कान दुखायला लागले बाबा. चला आता येताना म्हणजे आत्ताच्याकडं आईस्क्रीम पाठवून दिलेले. आईस्क्रीम मी आता आपल्याला खपवलं पण लगेच.
ए चुप रे.
हे मला नाही ठेवलं आईस्क्रीम मग, म्हणजे सात घ्यायचं तर मी सहा घेतलं ना आईस्क्रीम.
नाही. हा, म्हणजे दोघं जण नाही वारू.
हां मग ते सात घ्यायचे तर सहा घेतले मी, म्हणजे एक कमी घेतला तो माझा कोणी खाल्ला मग, माझा कोणी खाल्ला मग?
हा, तुझा होताच काय?
बरं सोनू बरं खाणार मी म्हणून मी लकीच्यासाठी आणलेला.
तो खाणार नाही.
सोनू त्यांनी सगळ्यांना खाल्ला.
हा ना मी सात घेणार होतो तर बरं जाऊन ते सोनू खाल का नाही खाल, बरं सहाच घेते. माझ्या वाट्याचं पण खाऊन टाकलं. मग मला फोन तर करायचा होता आईस्क्रीम नाही ऐकलं म्हणून. येताना मी आणलं असतं माझ्यासाठी.
तुला फोन करायला होता. मग आम्हाला वाटलं तू खाऊ नसेल लक्षा.
हा ओ हो मग ताई त्या सप्त्याने म्हटलं सगळे आईस्क्रीम. काय रे यार. बरं चला असं जाम दिवसांनी आईस्क्रीम घाल ते काही खपवलं.
लक्की ना सोनू तर असं झाले ना दोघं पण त्यांची वस्तू सोडित नाही, कणालाच नाही बोललो नाही.
काहीच खाऊन देत नाही.
हा ना. चला आता वाजल्यात वाजल्यात पावणे अकरा आणि मस्त आम्ही फराळ बिरल करून आई चहा बनवू का आपल्याला थोडासा कॉफी?
खावायला येत नाही, नुसतं टोटा कर बघतात.
नाही, आईने आईस्क्रीम खाल्ला, आईस्क्रीम खाल्ला म्हणून चहा पिणार. मी थोडीशी मला थोडीशी आता कॉफी बनवेन आणि मग आता करता व्हिडिओचा एंड मी. तर चला आता झोप यायला लागली, झोप यायला लागली जाम. तर चला आता यावी आत्या सगळी पण आईस्क्रीम खाल्ले सगळे यावी. तर माझ्यासाठी थोडीशी कॉफी बनवते मी. थंड आहे ना म्हणून बरीच मोठी बाटली. या आईला थंड देस मोचू, आईला थंड देस, आई थंड प्यायला. चला <laughs> आई आई आधीच थंड नको बोलते बाबा मला. कला गोंगाट भरले लकू, कला गोंगाट भरले, खाऊन पिऊन गोंगाट भरले काय? तू जेवला ना? नाही जेवला तू? तर चला आता व्हिडिओचा करता एंड मी. लकीने पण जाम गोंगाट भरले, तुम्हाला बॅकग्राऊंडला आवाज येत असेल. बाबू का जरा बाहेर तरी जरा आणा ना जाऊन जा ना बाबू. नेते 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 पप्पा नेते जाऊन बाहेर नेते हा, बाहेर सुसू करायला बाबू जा न्या जा. तर चला आता व्हिडिओचा एंड करतो मी. तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते मला कॉमेंटमध्ये नक्कीच सांगा. आपण भेटू उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वस्त राहा आणि मस्त राहा. Bye bye.